Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ. वर्षानुवर्ष भंगार स्थितीत पडलेल्या शासकीय मालमत्तेचं संरक्षण व्हावं गरजेचं, याचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. उस्मानाबाद शासकीय भूखंड असेल या शासकीय मोटर गाड्या व इतर फर्निचर वर्षानुवर्षे भंगार स्थितीत असून त्याचे ज्या ज्या वेळी नियोजन केलं पाहिजे. तहसील कार्यालय तसेच बंद गाड्या उभ्या असून त्या गाड्याच्या अवतीभोवती झाडे झुडप्याने विखाळा टाकलेला आहे. असे अनेक शासकीय कार्यालय आहेत की अशी परिस्थिती आपणाला पाहण्यास मिळते. तसेच शासकीय अधिकारी यांचेही काही निवासस्थान आहेत की निवासे पडीक असून जागा कचरामय झालेली आहेत. अशा जागेवरती अतिक्रमण होण्यास उशीर लागत नाही. गरज राहील व वास्तवतेची. प्रशासनाने भंगार स्थितीत पडलेल्या वस्तूचे वेळीच बंदोबस्त करून राष्ट्राची संपत्ती योग्य वापर करावा, कारण ही सर्व संपत्ती राष्ट्रीय संपत्ती असून याचं संरक्षण करणे गरजेचं आहे. अशा प्रकारची लेखी निवेदन नायब तहसीलदार मैंदर्गी मॅडम यांच्यामार्फत जिल्हा अधिकारी सचिन उपसे यांना सामाजिक कार्यकर्ते गणेश वाघमारे यांनी चर्चा करून दिली. र परवीन राठोड, विश्व ट्वेंटी फोर न्यूज, जिल्हा संपादक. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.